एक मराठा लाख मराठा म्हणत आज राज्यभरातून आलेल्या मराठा समाजाने क्रांती मोर्चाच्या माध्यमातून एल्गार पुकारलेला आहे आणि आपल्या मागण्यांचं निवेदन मुख्यमंत्र्यांना सुपूर्त केलेलं आहे. आज सकाळी 11 वाजता भायखळ्याच्या वीर जिजामाता उद्यानापासून सुरू झालेला हा मोर्चा 2 तासात शिस्तबद्धपणे आझाद मैदानामध्ये दाखल झालेला आहे. आझाद मैदानामध्ये पोहोचल्यानंतर या मोर्चातल्या तरुणींनी आपल्या मनातला आक्रोश उपस्थित जनसागरासमोर मांडलेला आहे.
याच रक्तासाठी एकच निर्धार करा, तुझी लढाई ही तुझ्या अस्तित्वाची निशाणी आहे.
मराठा क्रांती मोर्चाचे प्रतिनिधी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेऊन निवेदन देखील त्यांनी दिलेलं आहे.
तुझी लढाई ही तुझ्या अस्तित्वाची निशाणी आहे. ती कुठल्याही जाती धर्माच्या विरोधात नाही, हे लक्षात ठेव.
कोपर्डीतल्या नराधमांना फाशी द्या, मराठा समाजाला आरक्षण द्या आणि ॲट्रॉसिटी कायद्यामध्ये आवश्यक ते बदल करा यासह अन्य मागण्यांचं निवेदन दिलं जाणार आहे.
माता भगिनींना संरक्षण मिळालेच पाहिजे, मराठा समाजाला आरक्षण मिळालेच पाहिजे. जय जिजाऊ, जय शिवराय.
दरम्यान आज झालेल्या या विराट मोर्चामध्ये मराठा क्रांती मोर्चाचं नेटकं नियोजन पुन्हा एकदा पाहायला मिळालेलं आहे.
स्वराज्य संकल्पिका राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ,
काही क्षणामध्येच आपल्या मोर्चांच्या मागण्यासंदर्भात आपल्याला आपलं शिष्टमंडळ आपल्याला माहिती सांगायला येणार आहे. आतापर्यंत आपण सकाळपासून आपल्या संयम आणि शिस्त दाखवलेला आहे. आपल्या आजूबाजूला आपल्या माता भगिनी बसलेल्या आहेत. आपण सर्वांनी त्यांची काळजी घेऊन कुठलाही हालचाल करायची नाही आहे. छत्रपतींचे मावळे आहोत आपण. शिस्त आणि शिस्त याचं पालन करायचंय. कुणीही आपली जागा काही मिनिटं सोडायची नाहीये. आपल्या जातीची, आपल्या समाजाचा हा प्रश्न आहे आणि त्यासाठी आपण आजपर्यंत लढत आलो आहोत. काही मिनिटं आपण नक्कीच अजून संयम दाखवणार आहोत. प्रचंड करोडोच्या संख्येने आपला समाज माता भगिनी इथे आलेल्या आहेत. देशभरातून.
हॅलो हॅलो, एक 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 सूचना आहे, एक मेडिकल इमर्जन्सी आहे राईट हँड साईडला, जरा त्याच्यासाठी गेटवरती जागा जरा सोडा आणि ॲम्ब्युलन्सची व्यवस्था असेल तर ताबडतोब करावी. फॅशन स्ट्रीटच्या रोडला एक मेडिकल इमर्जन्सी आहे, कृपया लक्ष द्या. फॅशन स्ट्रीटच्या रोडला एक मेडिकल इमर्जन्सी आहे, कृपया ॲम्ब्युलन्सची सोय तिथे ताबडतोब करा. ॲम्ब्युलन्सची सोय ताबडतोब करा. धन्यवाद.
स्टेजच्या डाव्या बाजूला आपल्या एका भगिनीला काही त्रास झालेला आहे, त्यासाठी ॲम्ब्युलन्स ताबडतोब तिथे पोहोचवायची आहे. सगळ्यांनी काळजी घ्यायची.
स्वराज्य संकल्पिका राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ, ज्यांनी जगाला जगावं कसं असं शिकवलं ते छत्रपती शिवाजी महाराज, आणि ज्यांनी जगाला मरावं कसं असं दाखवलं ते छत्रपती संभाजी महाराज. आणि यांना स्मरून निजामची लेक तुमच्या समोर उभी आहे. अरे आमच्याच वाटेत येऊन आमच्याशीच वाटमारी करणाऱ्यांना त्यांच्याच वाटेवर जाऊन वाट लावल्याशिवाय आम्ही आमच्या वाटेवर परतत नाही. हा इतिहास आहे मराठ्यांचा.
कधीतरी या मातीचा ढेकूळ हातात घ्या, घ्या, तो कधीतरी हातात घ्या, पाण्यात टाका, पाण्यावर थांबून सवंग उठेल. तो मातीसाठी खर्ची पडलेल्या माझ्या मावळ्याच्या रक्तात जात असेल. अरे कोण आहेत मराठे? काय आहेत मराठा समाजाच्या वेदना, मराठा शेतकऱ्यांच्या वेदना, विद्यार्थ्यांना भोगावं लागणारा मानसिक अत्याचार. आजचा मराठा समाज हा भूमिहीन दिशाहीन झालेला, शिक्षणातून नोकरीपासून वंचित असलेला मराठा समाज. अरे हेच काय कमी होतं का? ही घटना मांडली ती म्हणजे ॲट्रॉसिटी. आज ॲट्रॉसिटीच्या नावाखाली लाखोंनी खोटे खटले दाखल होतात. अरे ज्या मराठ्यांनी आईच्या मायेने सर्व जातीच्या लोकांना एकत्र ठेवले, संरक्षण दिले, आरक्षण दिले, त्यांच्यावर साधे दिवस आलेत. त्यामुळे होणाऱ्या मनाच्या वेदना आणि होणारा संताप आपल्याला आज या गर्दीतून दिसून येतोय. 60 ते 70% मिळालेली काशी पोरं डॉक्टर कलेक्टर होतात आणि आमच्या मराठ्यांच्या पोरांना 90% मिळून सुद्धा ते शिक्षणासाठी आणि नोकरीसाठी वणवण भटकतात आणि कधीतरी स्वतःच्या मनाला प्रश्न विचारतात, ज्या देशातील सर्वात मोठी लोकशाही, सर्वोत्कृष्ट संविधान, ज्याची जगभर ख्याती आहे, त्याच भारत देशात आपण राहतो का? कल्याणच्या सुभेदाराची सून आईच्या मानाने परत पाठवली, त्या छत्रपतीची मावळत आम्ही अभिमानाने सांगतो, कोणाच्या आई बहिणीकडे वाकड्या नजरेने कधीच बघणार नाही. परवा परवा घडलेले कोपर्डी येथील बलात्कार प्रकरण, अरे ज्या मुलीचे इतरांसोबत खेळायचे, बागडायचे, अभ्यासाचे दिवस, तिच्यावरच नराधमांनी क्रूर अन्याय केले. तळपायाची आग मस्तकात जाते, मस्तकात काहूर माजतो आणि धगधगत्या उरात एकच प्रश्न निर्माण होतो, बलात्कार करणारे हिरवे, निळे, पिवळे, भगवे जगातील असतील नसतील तेवढ्या रंगाचे असले तरी त्यांना एकच शिक्षा व्हायला पाहिजे, जी छत्रपती शिवाजी महाराजांनी वयाच्या 16व्या वर्षी रांझाच्या पाटलाला दिली होती. छत्रपतीचे शासन चौरांग हात पाय कलम करून भर चौकात भीक मागायला बसवले, कोणी भीक न देणे आणि त्याचे बघून इतरांचे असे करण्याचे धाडस न होणे. आज या प्रशासनाला, या सरकारला जिजाऊची लेख टणकावून सांगते की वादळापूर्वीची शांतता आहे. आम्हाला भीक नको तर हक्क पाहिजे, दान नको तर अधिकार पाहिजे आणि त्या कोपर्डीच्या नराधमाला फाशीची शिक्षा झालीच पाहिजे. आता सर्वजण माझ्यासोबत बोलणार आहेत. एक मराठा, अजून जोरात, एक मराठा. मराठ्यांचा आवाज झोपलेल्या सरकारपर्यंत पोहोचलाच पाहिजे. एक मराठा. जय जिजाऊ, जय शिवराय, जय मराठा.
इथे उपस्थित समस्त मराठा मावळ्यांना तर वाघिणींनो जरासा संयम धरा, अवघं भविष्य तुमचंच आहे म्हणून जरा वेळ संयम धरा. जय भवानी, जय भवानी, जय जिजाऊ. सर्वप्रथम महाराष्ट्राची कुलदेवता आई तुळजा भवानी यांना मी वंदन करते. तर राजमाता राष्ट्रमाता मा जिजाऊ ज्यांच्या कुशीतून स्वराज्याचं देखणं स्वप्न निर्माण झालं, तर त्यांचं स्वप्न साकार करणारे राजश्री छत्रपती शिवाजी महाराज आणि शंभू महाराज यांना माझा तिवार मानाचा मुजरा. मातृतीर्थ बुलढाणा जिल्हा, होय तोच जिल्हा जिथे मा जिजाऊ जन्मल्या, तोच जिल्हा जिथे स्वराज्याचं स्वप्न जिजाऊंच्या डोळ्यात रुजलं, तोच जिल्हा जिथून शिवाजी महाराजांना तयार करण्याची स्मृती तयार झाली, तिथूनच मी आली आहे मित्रांनो. मी गायत्री भोसले, गायत्री विलासराव भोसले, बुलढाणा जिल्हा येथून समस्त मराठा बांधवांचे मनोगत व्यक्त करण्यासाठी आली आहे. आजचा हा दिवस म्हणजे मराठ्यांसाठी सुवर्ण अक्षरात नोंद घ्यावा असा हा दिवस आहे. आज हे समस्त मराठे एकत्र आलेत ते मराठा क्रांती मूक मोर्चाद्वारे. हा मूक मोर्चा काढण्याची गरज मराठ्यांना का पडली? का पडली ही मूक मोर्चा काढण्याची गरज मराठ्यांना? कारण गेले 300 ते 400 वर्ष मराठा समाज हा वेगवेगळ्या गटातटांमध्ये विभागला गेला होता. मराठा, पाटील, कुंभी, देशमुख असे समस्त वेगवेगळ्या गटांमध्ये मराठा समाज हा विभागला गेला होता. आज हा मराठा एकत्र आलाय. खरं तर आज हा मराठा एकत्र यायला हे कारण नको होतं, नको होतं हे कारण, पण हे कारण घडलं. कारण एकीकडे आधी आपण म्हणू शकतो की ज्या वेळेला मराठ्यांकडे ताकद होती त्यावेळेला मराठ्यांकडे गडगंज संपत्ती, शेकडो एकर जमिनीचा मालक म्हणजे मराठा. तो मराठा कालांतराने कसा विभागात गेला, कालांतराने तो कसा गरिबीत होरपळू लागला हे त्यालाही कळलं नाही. पण तिथेही मराठा म्हणजे वाघ, वाघ तो वाघच जो कळपात राहत नाही, तर जिथे जाईल तिथे आपले साम्राज्य निर्माण करतो असा हा मराठा. हाच मराठा ज्या वेळेला विभागला गेला, ज्या वेळेला गरिबीत होरपळू लागला, त्यावेळेला आरक्षणाची मागणी जोर धरू लागली. एकीकडे 90 ते 95% मिळवणारी मराठ्यांची मुले मागे राहत आहेत, तर दुसरीकडे फक्त 40 आणि 50% असणारी मराठ्यांची मुले पुढे जातात. का अन्याय मराठ्यांवर? काय मराठ्यांना शिकण्याचा हक्क नाहीये? मराठा म्हणून जन्म घेऊन काय पाप केलाय का आम्ही?
सांगा ना, पाप केलंय का आम्ही? अरे नाही, आम्हाला अभिमान वाटतो, आम्ही तेच मराठे आहोत जे त्यावेळीही लढले होते आणि आजही लढतायत. अरे हा गनिमी कावा नाही तर काय, जो त्यावेळेला शिवाजी महाराजांनी आमच्या नसा नसात भिनवला होता.